हां, मगाशी मी सांगितलं ट्रेलर, मी पण एक नव्याने प्रेक्षक म्हणून ट्रेलर बघितला. म्हणजे मी त्यात सहभागी झालेलो आहे, त्या सिनेमात आहे, हे मी काही क्षण विसरून गेलो. इतका तो मला असं धरून ठेवलेला ट्रेलर वाटला. आपणच केलं आहे का हे, अशी शंका यावी असं ट्रेलर होतं. त्याच्यामुळे त्यांनी खूप चांगल्या तऱ्हेने तो केला होता. लोकांची उत्सुकता, लोकांची उत्कंठा, कुतूहल हे सगळं वाढणार आहे लोक हा ट्रेलर बघून. त्याच्यामुळे 12 तारखेला मी पण बाकीच्या लोकांसारखाच मीही उत्सुक आहे, आपण काय कामगिरी केली ते पडद्यावर बघण्यासाठी. तर खूप मला आवडला ट्रेलर आजचा. तुम्हाला आवडला असेल.
जसे हल्ली जो ऑडियन्स आहे ना हुशार आहे, तो काय ट्रेलरवरनं जज करतो पिक्चर कसा आहे ते. मी एक थर्ड पर्सन म्हणून जेव्हा बघतोय ट्रेलरकडे, ते ट्रेलर मी पाहिलं असतं. मी आता या सिनेमाचा भाग आहे आणि सिनेमाचा भाग असल्यामुळे आपण जास्त क्रिटिकल असतो, आपण जरा क्रिटिकली बघतो त्या ट्रेलरकडे. पण इन्स्पाईट ऑफ that मला ट्रेलर खूप आवडला आणि मी या सिनेमाचा भाग नसतो तर हा ट्रेलर बघून मी 100% पहिल्या आठवड्याचा पिक्चर पाहिला असता, इतका चांगला झाला ट्रेलर. बरं, पिक्चरमध्ये मी कामही केलं तेव्हा मला माहिती आहे सिनेमा चांगला झाला आहे आणि एक्सलंट ट्रेलर. म्हणजे आज ट्रेलर लॉन्च होतं आणि दोनदा बघून पण मी आता माझ्या फोनवर कधी बघतोय अशी घाई झाली. आणि कारण का हा हल्ली जरा तो आपला प्रमोशनचा सगळ्यात मोठा अवजार हा स्मार्टफोन झाला आहे, त्यामुळे I am very keen. आणि किती लोकांनी बघितलं ते एक आपल्याला मोजमाप असतं ते किती पोचला आहे ट्रेलर काय नाही. आणि I think cinema हा चांगलाच आहे, त्यामुळे तो चालायला काहीच हरकत नाही.
सर, दोन प्रश्न आहेत. चिमणराव नंतर परत बऱ्याच अशा वेगवेगळ्या तुम्ही रोल केला. हा जो आज वेगळा रोल करताना तुम्हाला कसं वाटलं? लाईक खूप आगळावेगळा रोल होता तुमचा.
नाही, दरवेळेला त्याच तऱ्हेचा रोल करू नये अशी माझा प्रयत्न असतो. वेगवेगळे रोल्स करायला मिळावे. तसा हा एक रोल मला खूप अजूनपर्यंत न केलेल्या रोल्सपैकी हा होता. असा या तऱ्हेचा रोल मी कधी केला नव्हता. हे फारच वेगळा होता हा रोल. तर हा नवेपणा, वेगळेपणा, एक आव्हानात्मक ज्याला म्हणता येईल, काहीतरी चॅलेंजेस तुम्हाला मिळतात, तर अशा वेळेस या रोलसाठी मिळालं मला. त्याच्यामुळे जसं जसं करत गेलो तसं तर नवीन नवीन त्या व्यक्तिरेखेच्या किंवा त्या भूमिकेच्या छटा, भूमिकेचे पैलू हे कळायला लागले सुबोधनी लिहिलेल्या याच्यावरनं. तो वेगवेगळ्या प्रसंगामध्ये तो कसा वागतो वगैरे. त्याच्यामुळे ते एक एक्सप्लोअर करणं किंवा त्या भूमिकेमध्ये शिरणं, त्याचा शोध घेणं या भूमिकेचा, ही फार इंटरेस्टिंग सगळी प्रक्रिया होती माझ्यासाठी ॲक्टर म्हणून. अजूनपर्यंत कधी न केलेला असा रोल मिळाला मला आणि हा अनुभव पण फार वेगळा होता.
आम्हाला तुम्ही माहिती आहे, तुम्ही त्या दशावतारामध्ये जे आहात तिथे, पण लोकांना ओळखता येत नाही. तर तो जो मेकअप केला तो किती वेळ लागला करताना आणि काढताना?
बाबुलीच्या मेकअपला फार वेळ लागायचा नाही, पण बाकीचे अवतार जे आहेत त्याला वेळ लागायचा. म्हणजे त्याला मला वाटतं दीड एक तास लागायचा. 1.5 तास ते तुम्ही जे बघितलं यम किंवा हे जे तो हा भीष्माच्या ह्याला किंवा कुठल्याही सगळा तो संपूर्ण तो काय त्याला म्हणता येईल, त्याला गेटअप ज्याला म्हणते, मेकअप आणि ड्रेस सगळा मिळून त्याला 1.5 तास लागायचा. पण ते सगळे प्रोफेशनल लोक होते, त्यामुळे करायला आपण मी फक्त बसायचो ते, आणि मग थोडा डोळे उघडायचो तर मी कोण वेगळाच दिसायचो मला. त्याप्रमाणे मग ॲक्टिंग काय करायची ठरवायचो.
महेश सर, हा जो रोल आहे तुम्ही केला एक इन्स्पेक्टर, असं वाटतं की एक सस्पेन्स आहे, त्यामुळे तुमचाही रोल इन्स्पेक्टरचा आहे आणि
इन्स्पेक्टर नाहीच आहे मी, तोही सस्पेन्स आहे.
तोही सस्पेन्स आहे, त्याबद्दल काय बोलाल का?
ते मग आज सांगितलं सस्पेन्स तर कसं करणार, पण चांगला रोल आहे. मी एक ओव्हरऑल त्या अख्ख्या प्रोसेसमध्ये मी एक इम्पॉर्टंट रोल आहे त्या, एवढंच सांगेन मी. आणि तो कोण आहे ते तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल.
महेश सर, तुम्हाला एक प्रश्न आहे. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना कोकणामध्ये गाऱ्हाणं म्हटलं जातं. त्या गाऱ्हाण्यामध्ये तुमचा आवाज आहे, तर त्यासाठी वेगळी काही तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागली का? तुम्ही कोकणातले आहात तर तुमच्या अंतर्मनात ते एक आहेच.
नाही, कारण आता ऐकली आहेत किती. माझं एक नाटक पण आहे करून गेलो गाव म्हणून, ते पण मालवणीत आहे. त्यामुळे तसं मला माझ्या घरी माझ्या आईने फक्त मालवणीच बोलायची, तिला दुसरी भाषा कुठली यायचीच नाही. त्यामुळे मालवणी माझ्यासाठी नवीन नाही. आणि बरं, कोकणात काही मी 2, 3, 4 पिक्चर माझे तिकडे शूट केले आणि कोकणात जायला मला कायम आवडतं. त्यामुळे आणि गाऱ्हाणं म्हणजे मला आवडलं, म्हणजे त्या टीझरमध्ये मला गाऱ्हाणं म्हणायला लावलं आणि अजित भुरेने मला फोन केला, अरे तुझा आवाज जरा चांगला आहे. आणि अजित भुरे सांगतो याचा आनंद जास्त होता. तर त्यामुळे मी अजितला सांगणार आहे, तर तुझं काम मी करणार आहे आता व्हॉइसिंगचं. पण it is always a pleasure कोकणातलं काही म्हणजे मी त्या ह्याच्यामधलं आहे की ज्याला प्रचंड चीड आहे की आमचा रस्ता अजून चांगला झालेला नाही आहे. कारण मी कोकणात जातो आणि मला ड्राईव्ह करायला आवडतं. आणि म्हणजे जर का कोकणाला ह्यांनी व्यवस्थित ट्रीट केलं ना, तर it can be the biggest income source for Maharashtra. इतकं ब्युटिफुल आहे, म्हणजे व्हर्जिन बीचेस आहेत आणि मी म्हणतो विदिन एक 10 किलोमीटरच्या परिसरात तुम्हाला घाट पण मिळतील, नदी पण मिळेल, समुद्र पण मिळेल, जंगल पण मिळेल. असं कुठेच नाही आहे. आणि Konkan is Konkan, Konkan is the best place in the world.
सर, त्याच अनुषंगाने मला एक म्हणजे प्रश्न विचारायचा आहे. नेहमीच आपलं कोकणात जाणं येणं असतं आणि एक फिल्म मेकरच्या दृष्टीने ज्यावेळेला आपण कोकण बघता, त्यातले काही दडलेले असे काही विषय आहेत आणि तुम्हाला कधी जाणवलं का की आपण ते जगासमोर आणले पाहिजेत, तर कोणते असतील ते? आणि
मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केला, म्हणजे आज काकस्पर्श आला, आज पांघरून केला मी कोकणात, परत तिकडचेच विषय आहेत ते. पण दशावतार ह्या विषयाला हात घालणं तेवढं सोपं नाही आहे. आणि म्हणजे जेव्हा आपण विचार करतो ना की तो रोल कोण करणार, तर दिलीपशिवाय कुठलंच नाव समोर येत नाही. म्हणजे इतकं कन्व्हिन्सिंगली ते करू शकेल असं एकच नाव आहे मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा कुठे, is Dilip Prabhavalkar. आणि I am so happy someone dared to do that film, कारण ती सोपी फिल्म नाही आहे. कारण त्या निमित्ताने आम्हाला दिलीपची वेगवेगळी रूपं बघता येतात.
रवी सर, तुमची आणि विजय सरांची ओळख तर फार जुनी आहे, तुमची मैत्रीही फार जुनी आहे. पण या निमित्ताने, इतक्या मोठ्या प्रोजेक्टच्या निमित्ताने तुम्ही एकत्र काम करताय, त्याचा एक्सपिरियन्स मला ऐकायला आवडेल आणि इतर म्हणजे महेश सर आणि दिलीप सरांसोबत काम करतानाचा एक्सपिरियन्स.
सगळेच जे कलाकार आहेत ना, मला वाटतं दिलीप सरांबरोबर मी सरकार सरकार राजमध्ये आम्ही छोटंसं एक 2 दिवसाचं काहीतरी कॉम्बिनेशन होतं आमचं. ते गावी जातील गोष्ट आणि हे मी तिकडचं आहे असं असं म्हणजे त्यांच्या घरातलं आहे असं. पण आत्ता ह्या सिनेमात का किंवा विजय सरांबरोबरही थिएटरमध्ये काही कधीतरी केलं होतं, पण आत्ता सिनेमात काम करताना विजय सरांबरोबर केलं. आता महेश सरांबरोबर तर आमचा एकत्र सीन नव्हता, एकत्र शूटही नव्हतं. म्हणजे माहीत होतं महेश सर आहेत, मी आहे. पण इतरही सगळ्याच कलाकारांबरोबर काम करताना आणि आपल्या मातृभाषेत ज्यावेळेस आपण काम करतो, एक मालवणी काय किंवा कोकणी काय किंवा आणखी कोणती गोवन काय, ज्या आपल्या मराठीशी रिलेटेड, प्रत्येक 15 किलोमीटर भाषेचा एक लहेजा बदलतो, हेल बदलतो. पण आपल्या भाषेत काम करताना जी एक मजा येते ना, ती खूप वेगळी आहे. आणि मला वाटतं ती मी मगाशी जे बोललो, माझे ते अगदी काय म्हणतो उत्स्फूर्त बोलणं होतं माझं ते. का सतत जेव्हा जेव्हा मी 20 वर्ष आता मी साऊथमध्ये काम करतो आणि प्रत्येक वेळेस असं कुठंतरी एक आपण एका बसलेलो असतो, ते 4 कलाकार बसलेले असतात, ते त्यांच्या भाषेत बोलायला सुरुवात करतात आणि मग आम्ही स्विच ऑफ करून स्वतःला गॉगल, डार्क गॉगल लावून स्विच ऑफ करून डोळे झाकून बसतो. तर काय त्याचं काही एक तर बरंच काही कळत नाही. म्हणजे आज जरी भाषा काम करत असलो तरी पण ते लाईन्स पाठ करणं, त्या लाईन्स बोलणं, त्याचा अर्थ समजून घेणं, पण त्याचे बरेचसे कंगोरे राहून जातात, हे माहिती आहे कलाकार म्हणून. आणि ते नाही होते 100% नाही हो आणि होणार नाही. कारण त्याचे जसे आपण म्हणतो ना, लेकी बोले सुने लागे, त्या भाषांमध्ये एक एक असा एक तो एक असतो चफकल, असं म्हणजे इकडे टपली मारली की तिकडे आवाज येतो, तर तो जो प्रकार आहे ना तो नाही समजत. तर वाक्य बोलतो आपण किंवा जितकं समजून घ्यायचा प्रयत्न करतो, म्हणजे मी तर डबिंग पण करतो पहिल्या सिनेमापासून प्रत्येक प्रत्येक भाषेतला, पण तरी ते एक कुठंतरी ती एक तहान राहते, ती एक कलाकाराच्या आत्मातला जो एक हे आहे ना आत्मा, तो कुठेतरी अतृप्त राहतो. पण असे सिनेमे जर व्हायला लागले आणि आपल्या भाषेत, तर निश्चितच एक काहीतरी वेगळं घडणार आहे आणि घडते असं दिसते आता. त्याची एक चाहूल घंटा वाजलेली आहे. आणि अर्थात ह्या सगळ्या लोकांबरोबर काम करणं म्हणजे ती म्हणजे काय म्हणायचं पर्वणीच आहे ती. कारण दिलीप सरांबरोबर काम करताना बोलू का, <laughs> त्यांच्यातला जो एक लोक म्हणतात 18 वर्षाचा आहे, पण तो एक 16-14 वर्षाचा एक मुलगा आहे त्यांच्यात सतत. आणि तो असं खूप सिरियसली काम करत असताना <laughs> एकदम, आणि तो तो तुम्हाला हे आम्ही सिरियस आहे, खूप खूप काहीतरी सिरियस चाललंय, आणि ते हळूच रवी जरा ते बघ रे, ते असं असं आहे.
द्वाड द्वाड.
बरं ते इतके सिरियस असतात, त्यांनी काय बोलले ते कोणाला काय कळत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी असे असे सिमेंट कॉन्क्रीट प्लास्टर केलेले असतात आणि ते असं टाकून देतात ना, आणि आपल्या आतमध्ये उकळ्या फुटत असतात. आणि मग समोर आता सगळे सिरियस आहेत आणि आपण त्या उकळ्याच्या त्या दाबायच्या कशा, <laughs> ते त्यांनी
सेटवरचा असा सेम इन्सिडेंट घडलाय का आणि तो आमच्यासोबत शेअर करा.
खूप वेळा, कारण त्यांचं आणि माझं इतकं, आम्ही सिनेमात सतत बरोबर आहे जवळजवळ बऱ्यापैकी.
5 मिनिटं फोन करून.
आणि त्यांनी जिथे जिथे असं जे पिना मारल्या आहेत ना, आणि ते त्यांना राहत नाही, कारण त्यांना ते विसरत असतील, पण ते असं त्यांचा तो एक सिक्स सेन्स सतत जागा असतो आणि ते असं टाकत असतात टपकन. <laughs>
आणि सर, ओपनिंग शॉटच दिलीप सरांच्या त्या गेटअपमध्ये आहे आणि तो बघतानाच गूजबम्प्स येतात. मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही तर ॲक्च्युअल सेटवर असाल तो शूट करताना किंवा नसालही, पण आत्ता बघताना त्या शॉटबद्दल आम्हाला काय
मला वाटतं सिनेमा खरंच करताना एक वेगळी व्हायब्रेशन येत होती, हे तर 100%. कारण जेव्हा जेव्हा, कारण आता 20 वर्षाचा एक अनुभव असतो एक कलाकाराचा, त्याच्या अगोदर थिएटर 10 वर्ष, आणि मग एक अनुभव असतो तुमचा, काही काही गोष्टी अशा तुम्हाला जाणीवा होतात, अशा पुसटशा होतात, कधी स्ट्रॉंग जाणीवा होतात. तर मला जे जे आत्तापर्यंत मी चांगले सिनेमे केले किंवा हिट झाले समजा, म्हणजे सिनेमे चांगले नसतील पण ते हिट झाले, पण त्याचा एक अशी एक पुसटशी कुठेतरी एक हिंट येत असते आपल्याला. तर सेम ह्या सिनेमाबाबत झालं, पण इतकं ग्रँजर असेल हे मला वाटतं कोणालाच वाटलं नसेल. म्हणजे असं आत्ता जो प्रोमो पाहिला आहे, आता जो पाहिलंय ते इतकं काहीतरी असं अंगावर येईल. म्हणजे पुन्हा परत दिलीप सरांनी जे सांगितलं का मी ह्या सिनेमाचा भाग नाही असं म्हणून आम्ही पाहतो, आणि ती एक तेही डेव्हलप करायला लागतं आपल्याला. आपण नाही आहे, आपण त्रयस्थ होऊन पाहायचं, पण खरंच काहीतरी ग्रेट घडलं आहे हे नक्की आहे. आणि ते दिसेलच आता 12 तारीखला ज्यावेळेस थिएटरमध्ये येईल तो सिनेमा आणि सगळे बघतील, आणि त्यावेळेस ते हिस्ट्री झालेली असेल असं मला वाटायला लागलं.
विजय सर, काय ॲड ऑन करायचं आहे तुम्हाला?
मला एकतर हा ट्रेलर बघून मला असं वाटलं की कुतूहल जागृत झालं आणि त्यांनी आता हे महेशसारखे सिनेमावाले लोक आहेत, त्यांनी बरोबर असे धागे सोडून दिले. जसे यांनी महेशला विचारलं तुम्ही इन्स्पेक्टर आहात का, तसे जर तुम्ही ट्रेलर बघितला तर तो ग्रँजर आहेच, पण त्यांनी असे छान धागे सोडले, त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये ट्रेलर बघून काही प्रश्न निर्माण होतील आणि त्याची उत्तरं मिळायला तुम्ही थिएटरमध्ये नक्की बघायला जाल.
यावं लागेल.
तुम्हाला ती फार हा चित्रपट करताना मजा आली. आणि माझ्या बाबतीत एक सांगतो की मी संपूर्णपणे नाटकाचा माणूस आहे. मला तुम्ही विचाराल तर मी आजपर्यंत चित्रपटाचं दिग्दर्शन किंवा काही केलं नाही. मी सिनेमा प्रेक्षक म्हणूनच बघू शकतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी असते ज्याच्यात सुबोधचा काय किंवा मी ह्याच्या आधी महेश बरोबर खूप काम केलं आहे की आपण म्हणतो सरेंडर होणं, ते या माध्यमात जास्त करावं लागतं. त्यामुळे मला सुबोधची मदत खूप झाली, जशी महेशची काही सिनेमे करताना भाई त्यातलं एक उदाहरण आहे. तर तसं मी सुबोधवरती आणि सुबोध जे सांगत होता त्याप्रमाणे मी जात असल्यामुळे मला सुबोधच्या डोळ्यांनी तो सिनेमा जास्त त्याची माझी चर्चा झाल्यामुळे, कारण मला खरंच लक्षात येत नाही की हे काय नक्की याचं होणार आहे, तर त्यामुळे मला आत्ता ट्रेलर खरं तर मी अगदी त्रयस्थ म्हणून पाहिला, मला हा ट्रेलर बघायला फार मजा आली, कारण आम्ही 28 फुटात विचार करणारे लोक आहोत, आम्हाला क्लोजअप वगैरे पटकन समजत नाही. पण मला असं वाटतं की या माणसांना, पुढच्या पिढीला चित्रपटाची भाषा कळली आहे, जशी आधीच्या पिढीत महेश सारख्या दिग्दर्शकांना कळली होती. त्यामुळे असे खूप चित्रपट तुम्हाला इथून पुढे बघायला मिळतील असं मला तरी वाटतं.
दिलीप सरांसाठी एक प्रश्न आहे. सर, मुन्नाभाई MBBS मध्ये गांधीजी, हसवा फसवीमध्ये स्त्री पात्र, बरेच तुम्हाला रंगरंगोटी चढवावी लागते, पण हे जे खरे कलाकार आहेत, जे वेगवेगळ्या रूपांमध्ये आपल्याला दिसत आहेत दशावतारातील कलाकार, तर त्यांची रंगरंगोटी पाहून तुम्हाला कलाकार आणि रंगरंगोटी किंवा चेहऱ्यावर मेकअप ह्याच्यात काय साम्य वाटतं किंवा किती अनन्यसाधारण महत्व आहे तुमच्या आयुष्यात?
कुठल्या याला रंगरंगोटीला?
हा, म्हणजे दशावतारामध्ये जे कलाकार आहेत ते खडूने वगैरे रंग चढवतात हे असं आम्ही वाचलेलं आहे.
हो.
आणि प्लस तुम्हाला ह्याच्यामध्ये एक वेगळं कॅरेक्टर दिलेलं आहे, त्याच्यातही तुमचा एक वेगळा गेटअप केलेला गेलेला आहे, वेगळा मेकअप केलेला गेलेला आहे, तर त्याबद्दल काही सांगा.
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. याचा एकूणच दशावतार हा प्रकार मला नव्याने बघायला लागला, कारण मी खूप बघितलेले नव्हते दशावतार. तर हा सिनेमा करायचा म्हटल्यानंतर मी जाऊन दशावतार बघितला. आम्ही मुद्दाम या टीमबरोबरच गेलो होतो, डायरेक्टरच्या टीमबरोबर. दशावतार मुळात काय असतो, तिथलं वातावरण काय असतं, ती मेकअप कसे करतात, त्यांचं उत्स्फूर्तता त्यांची कशी असते, हे सगळं बघायला मिळालं मला. अशी ही आम्हाला सवय, ह्याच्यावर मी खूप कामं केली आहेत आणि मला दिग्दर्शन जवळजवळ 7 ते 8 नाटकातनं केले. पण संहिता असते, स्क्रिप्ट असते आमच्याकडे, ते आम्ही पाठ करतो संवाद. ह्यांच्याकडे पाठ म्हणजे कमाल आहे या लोकांची. मी आता दादा राणे वगैरे आता जे केलं ना, हातात बाउंड स्क्रिप्ट नसते त्यांच्या, ते उत्स्फूर्तपणे बोलतात, ठरवतात हे पात्र, स्टोरी ठरवतात आणि बोलतात. तर हा प्रकार नव्याने आत्मसात करून घ्यायला लागला की हे नेमकं काय काय प्रकार आहे दशावताराचा, कुठल्या तऱ्हेचा अभिनय करायचा असतो दशावतारामध्ये. आणि याच्यात बाबुलीचं हे असं आहे की तो बाबुली एरवीचा बाबुली आणि दशावतारामधला बाबुली याच्यात खूप फरक जाणीवपूर्वक दाखवला मी. तो एरवी असा खूप थकलेला, खूप वृद्ध, गरीब स्वभावाचा, लोक सगळे हडूत करणारा, हाफ मॅड म्हणतात त्याला वगैरे असा आहे. पण तिथे गेल्यानंतर त्याच्या जे काही त्याचा जो बदल घडतो, चैतन्य त्याच्यात संचारतं, ते दाखवायचा माझा प्रयत्न याच्यामध्ये होता. तर ते तुम्ही काही झलक आपल्याला आता याच्यात बघायला मिळाली. यम किंवा भीष्म वगैरे त्या दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये तो नेहमीचा बाबुली जो आहे आणि तो हा फरक मला ते डोक्यात ठेवायला लागलं. ते अर्थात हा म्हणाल तसं ते सुबोधनी आम्हाला की ते सरेंडरच असतं ते. ते मी जेव्हा महेश बरोबर मी पहिला हिंदी सिनेमा केला, महेश माझा पहिला हिंदी सिनेमा डायरेक्टर निदान, तर ते त्याला कम्प्लिटली हे मला स्वतःला असं वाटतं की दिग्दर्शकाचं माध्यम आहे, हे दिग्दर्शकाचं माध्यम आहे, त्याचा कमांड असतो, त्याला डोळ्यासमोर दिसत असतं नेमकं काय आहे ते.
बरोबर.
मला मी इतके सिनेमे करून सुद्धा मराठी वगैरे सुद्धा मला करताना कळत नाही की याचा पुढे रिझल्ट काय असणार आहे, जे नाटकात आम्हाला कळतं बरंचसं. तर ते सगळं तुम्ही सरेंडर डायरेक्टरला करता, म्हणजे सुबोधला करता. सुबोध तर लेखक दिग्दर्शक होतो, तर तो सांगेल तसं मी ऐकलं, तो करेल तसं. आणि मग माझ्या डोळ्यासमोर बाबुली म्हणजे माझं पात्र जसं उभं राहिलं तसं मी करायचा प्रयत्न केला.
सर, या चित्रपटामध्ये एक अंगावरती आणखीन एक येणारी गोष्ट आहे, ती म्हणजे लोकेशन्स खूप एक्स्ट्रीम आहेत आणि तिकडे ते शूट करणं हेच मुळात टास्क.
हो
ते सगळेच आम्हाला थरार थोडेसे ऐकायचे आहेत. एक होडीवरचा एक प्रसंग असेल, जंगलातले काही प्रसंग असतील, ती पळापळ असेल, हे खूप आम्हाला म्हणजे जितकं वाटतं हे एडिटमध्ये काहीच गोष्टी होऊ शकतात, पण ऍक्च्युअली तुम्ही तिकडे खूप पळाला असाल.
हो बरं.
हे सगळं कसं तुम्ही मॅनेज केलं, तयारी काय होती यामागची?
नाही ते मी याच्या आधी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे 4-5 सिनेमे कोकणात केलेत मी. नारबाची वाडी आहे, पंचक आहे, मर्डर मिस्त्री आहे, विटी दांडू आहे वगैरे वगैरे. पण असं कोकण मी बघितलं नव्हतं. मग हे जंगल वगैरे आतमध्ये त्यांनी खूप रेकी करून आतमध्ये खूप लोकेशन्स अशा काढल्या होत्या की आम्ही थक्कच होलो बघताना तिकडे. जंगल, पाणी, पाण्यातले सीन्स आहेत, पाण्याखालचे सीन्स आहेत. तर हे सगळं कोकणात इतकं ब्युटिफुल सगळं आहे आणि त्या सगळ्याचा पुरेपूर वापर सुबोध खानोलकरनी करून घेतला त्याचा. तर ते हे नव्याने ते लोकेशन पण आम्हाला ते कॅरेक्टर करायला किंवा तो प्रसंग साकारायला त्या त्या लोकेशनचाही उपयोग व्हायचा.
मला
म्हणजे ते हेल्प करायचं आम्हाला, या लोकेशनवर कसं ॲक्टिंग करायला पाहिजे.
मला वाटतं तुम्ही ट्रेलरमध्ये जे पाहिले ना, हे एवढंसं सुद्धा नाही आहे. म्हणजे लोकेशन्स आणि जो थ्रिलिंग अनुभव आहे आमचा काम करतानाचा, म्हणजे सर आणि मी तर आम्ही बरोबर सरांबरोबर सतत आम्ही बरोबर शूट केलं, पण ती जी काही लोकेशन्स आणि त्याचा जो एक अगदी रिअल लोकेशन, म्हणजे पाणी म्हणजे तिथे हात लावणंसुद्धा भीती वाटेल असं, आणि अशा त्या पाण्यात किंवा ते जंगल का तिथे उभं राहणं, त्या जंगलात जाणं, म्हणजे तो एक टास्क होता. पण अशा जंगलांमध्ये आम्ही सगळं जे काय शूट केलंय, पळापळी हे ते मारामाऱ्या जे काय करायचं ते केलं, पण ते खरोखर आतून आम्ही घाबरलेलो असायचो.
आम्ही दोघांनी मिळून पाण्याचा अनुभव घेतला, दोघांनी एकत्र ॲक्टिंग केली.
आणि हे पाण्यात आणि अशा पाण्यात आयुष्यात पुन्हा कधी पोहायचा विचारही डोक्यात येणार नाही, याच्या आधी कधी आलेला नाही. आणि माझं बालपण आणि ग्रॅज्युएशनपर्यंत मी खेडेगावात वाढलेलो आहे. नदी, नाले, ओढे हे माझ्या पोहायच्या जागा आहेत, पण त्याच्याही पेक्षा खतरनाक असं जे काही अनुभव घेतला आहे आम्ही, आणि हे माझ्याबरोबर होते, मला तर एक तो एक मॉरल सपोर्ट होता, अरे हे आहेत म्हणजे मला काय होणार आहे.
म्हणजे वेगळ्या तऱ्हेचं पाणी होतं, कधी खाडी, कधी स्वच्छ पाणी, कधी ओढे, कधी नदी, कधी खोल नदी, कधी उथळ नदी, असं.
हा. आणि जंगलं बिंगलं एक रिअल असं काही ते हे नाही आहे. आणि आतून भीती होतीच, पण एक समाधान होतं की काहीतरी आपण चांगलं करतोय आणि केलंय. आणि सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला तर खरंच कळेल का ही किती किती वात्रट लोक आहेत ही, <laughs> अशा ठिकाणी जाऊन शूट केलंय.
आणि छोटी गोष्ट सांगतो, 12 तारखेनंतर झी वगैरे आहेच बरोबर, पण यांना कोकण टुरिझम सुद्धा यांच्या बरोबर येतील असं मला वाटायला लागलंय.
अगदी अगदी अगदी.
बरोबर.
इतका तो Konkan त्यांनी दाखवलेला आहे.
Correct.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you, thank you very much.